हॅलो फ्रेंड्स, आपलं Aditi learning.com या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण विषय इतिहास इयत्ता 7वी याचा एक पेपर पाहणार आहोत. पहिल्या पाठावर पेपर तयार केलेला आहे. पहिल्या पाठाचं नाव आहे इतिहासाची साधने. तुम्ही घरीसुद्धा हा पेपर सोडून पहा, तुम्हाला धडा वाचल्यानंतर हा पेपर चांगल्या प्रकारे सोडवता येईल. चला तर मग बघूया. प्रश्न पहिला, गटातील वेगळा शब्द शोधून लिहा. आता गटामध्ये 4 शब्द दिलेले आहेत, त्याच्यातला वेगळा शब्द तुम्हाला उत्तर म्हणून खाली शोधून लिहायचा आहे. 1 नंबरला आहे भौतिक साधने, कॉमा लिखित साधने, कॉमा अलिखित साधने, कॉमा मौखिक साधने. यापैकी योग्य ते उत्तर तुम्हाला लिहायचं आहे. दुसरा आहे स्मारके, कॉमा नाणी, कॉमा लेणी, कॉमा कथा. तिसरा आहे भुजपत्रे, कॉमा मंदिरे, कॉमा ग्रंथ, कॉमा चित्रे. चौथा आहे ओव्या, कॉमा तवारिखा, कॉमा कहाण्या, कॉमा मिथक. असा पहिला प्रश्न आहे 4 मार्काला, तो तुम्हाला सोडवायचा आहे. चारीच्या चारी सोडवणं कंपल्सरी आहे, आवश्यक आहे. प्रश्न दुसरा पहा. प्रश्न दुसरा, संकल्पना स्पष्ट करा. त्याचा अर्थ लिहायचा तुम्हाला, त्याच्यामध्ये काय दिली त्याची व्याख्या, त्याच्या उदाहरणासकट लिहायचं आहे. कोणत्याही दोनची तुम्हाला सोडवायचे, 3पैकी 2 सोडवायचे आहेत. याला एकूण 6 गुण आहेत. 1 नंबरला आहे भौतिक साधने, 2 नंबरला आहे लिखित साधने, 3 नंबरला आहे मौखिक साधने. प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. खालील 3पैकी कोणत्याही 2 प्रश्नांची उत्तरे लिहायचे आहेत. एकूण 6 गुण आहेत. पहिला प्रश्न आहे, स्मारकामध्ये कोणकोणत्या बाबीचा समावेश होतो? दुसरा आहे, तवारीख म्हणजे काय? तिसरा आहे, इतिहास लेखनात लेखकांचे कोणते पैलू महत्त्वाचे असतात? असे 3 प्रश्न आहेत. 2 प्रश्नांची उत्तरे तुम्हाला सोडवायची, लिहायची आहेत. दीर्घोत्तरी प्रश्न आहे, योग्य ते उत्तर तुम्हाला याच्यामध्ये लिहायचं आहे. यानंतर प्रश्न चौथा, तुमचे मत लिहा कोणत्याही एकवर. पाठ चांगल्या प्रकारे वाचायचा आहे आणि पाठाच्या आधारे स्वतःचं मत लिहायचं, त्याला अनुसरून असं. हा 4 मार्काला प्रश्न आहे, 2पैकी तुम्हाला एक सोडवायचा आहे. पहिला प्रश्न आहे, शिलालेख हा इतिहास लेखनाचा विश्वसनीय पुरावा मानला जातो. दुसरा प्रश्न आहे, मौखिक साधनांच्या आधारे लोकजीवनाचे विविध पैलू समजतात. असे एकूण 4 प्रश्न आहेत. पाठ चांगल्या प्रकारे तुम्हाला वाचायचा आहे आणि या चारीच्या चारी प्रश्नांची उत्तरे तुम्हाला सोडवता येतील असा तुम्ही लिहिण्याचा सराव करा. तुमचा पूर्ण पाठ वाचून आणि त्याचे प्रश्नोत्तर तुम्हाला पाठ होतील. चॅनल आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.